शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण केवळ संध्याकाळी 3 दिवसाचे अपडेट घेत असतो. समोरील उपग्रह छायाचित्रानुसार उत्तर भारतामध्ये WD आहे. दक्षिण भारतामध्ये म्हणजे दोन्ही समुद्रांमध्ये पावसाळी वातावरण हे अतिशय दूरवर आहे, त्यामुळे सध्या लगेचच पावसाची अनुकूल परिस्थिती नाही. ढगाळ वातावरणासंदर्भात जर आपण अंदाज बघायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सध्या फारसं ढगाळी वातावरण देखील होत नाही, त्यामुळे सध्या पावसाची मोठी उघडीप तयार झालेली आहे. GFS मॉडेलनुसार 14, 15 आणि 16 तारखेचा अंदाज आपण बघतो. 14 तारखेला उत्तर भारतात हलका WD असणार आहे. पूर्व भारतातही विरळ पावसाची परिस्थिती आहे. पश्चिम बंगालवर पावसाचं क्षेत्र तयार होतं आहे, त्याचबरोबर केरळजवळही थोडं पावसाचं क्षेत्र तयार होतं आहे. भारतातील केवळ पश्चिम बंगालच्या आजूबाजूने असलेलं पावसाचं क्षेत्र 15 तारखेला दिसतं आहे. बाकी भारतातील पावसाचं वातावरण उघडणार आहे. GFS मॉडेलने मात्र हवामानात एक बदल असा दाखवला आहे की विदर्भाच्या दरम्यान 16 तारखेलाच थोडी ढगाळ परिस्थिती पूर्व विदर्भात होण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान केरळच्या जवळपासही समुद्रभागात पावसास अनुकूल ढग असणार आहेत. या मॉडेलचा थोडा एक दिवस पुढचा अंदाज बघितला तर विदर्भात, छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेशच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती 17 तारखेला दाखवण्यात आली आहे. आपण स्कायमेटचाही अंदाज बघितला तर 14 तारखेला उत्तर भारतात छोटा WD असणार आहे. पश्चिम बंगालच्या दरम्यान याही मॉडेलने पावसाचं वातावरण दाखवले. केरळच्या दरम्यान समुद्र भागात थोडं ढगाळ वातावरण आहे. इथे आपण बघतो की 15 तारखेला भारतातच फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. 16 तारखेला हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण तयार होईल. या पलीकडे फारसं पावसाळी वातावरणाचा अंदाज या मॉडेलने तरी दिलेला नाही. उद्या 14 तारखेला ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार उत्तर भारतात हलका WD, पूर्व भारतात थोडी पावसाळी परिस्थिती, पश्चिम बंगालच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती, केरळच्या दरम्यान पावसास अनुकूल परिस्थिती असं वातावरण दाखवण्यात आलं आहे. 15 तारखेला केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात थोडं पावसाळी वातावरण वाढताना दिसतंय. पूर्व भारतात थोडा WDचा प्रभाव असणार आहे, परंतु भारतात विशेष पावसाळी वातावरण असणार नाही. या मॉडेलने मात्र 16 तारखेला थोडं वातावरणात बदल दाखवला आहे, तो म्हणजे ओरिसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश, पूर्व विदर्भ, तेलंगणा असं थोडं पावसास अनुकूल अशा प्रकारचं ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. त्याचवेळेस केरळच्या दरम्यान थोडं पावसाळी परिस्थिती दिसते आहे. उत्तर भारतात मात्र पावसाचा प्रभाव असणार नाही. थोडं समजून घेण्यासाठी आपण एक दिवस पुढचा अंदाज घेऊयात.
मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, महाराष्ट्राचा पूर्व विदर्भाचा भाग आणि तेलंगणामध्ये एक कमी दाबाचं स्थानिक क्षेत्र निर्माण होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे हा अंदाज भविष्यासाठी आपल्याला फार महत्त्वाचा आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 1012 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे, परंतु हा हवेचा दाब पावसास अनुकूल नाही. जवळपास 14, 15, 16 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. मात्र 16 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती विदर्भात तयार होईल असं GFS मॉडेलचा अंदाज आहे. 1011 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात 16 तारखेला असणार आहे आणि त्यामुळे हे ढगाळ परिस्थितीचा संभव आहे. आपण हवामानातले चढउतार किंवा तापमानातले चढउतार पाहतो. तापमानातला बदल जर बघितला तर 2 अंशाने तापमान नाशिकला उद्या पहाटे 5 वाजता कमी होणार आहे, किमान तापमान राहणार आहे. तर कमाल तापमान सोलापूरला 24 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हेच वातावरण उद्या दुपारी चंद्रपूरला आणि सोलापूरला 38 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. त्यामुळे दुपारच्या तापमानात मात्र फारसा बदल झालेला नाही. या मॉडेलने एकत्रित हवामान अंदाज सांगताना गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुढील 10 दिवसात पावसाळी अंदाज व्यक्त केलेला आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की विशाखापट्टणमच्या दरम्यान अंतर्गत भागात देखील आंध्र प्रदेश आणि ओरिसाच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. अगदी 15 तारखेपर्यंतही आपण नजर टाकली तर महाराष्ट्रामध्ये विशेष हवामानात बदल होईल असं वाटत नाही. थोडी ढगाळ परिस्थिती विदर्भ मराठवाड्यात होऊ शकते. 16 तारखेला मात्र थोडी ढगाळ परिस्थिती विदर्भामध्ये वाढू शकते, कारण 16 तारखेपासूनच ओरिसा छत्तीसगडच्या बाजूने पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि याचा प्रभाव गोंदिया जिल्ह्यामध्ये 16 तारखेलाच पडण्याची शक्यता आहे पूर्व भागामध्ये. त्यामुळे एकूणच वातावरणात पावसाळी बदल अपेक्षित आहे. गेल्या वर्षी अल्निनोमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस कमी झालेला आहे. पाणी टंचाई अनेक भागात जाणवू लागली आहे. कडाक्याच्या उन्हाळ्याकडे आपण वाटचाल करतो. सुपर अल्निनोचा प्रभाव थोडा उन्हाळ्यावर असल्यामुळे अवकाळी पाऊस कमी होतील असा अंदाज आहे, परंतु अधूनमधून वातावरण तयार होईल त्याचे अंदाज आपण देत राहणार आहोत. मात्र मान्सूनच्या बाबतीत अनेक शेतकऱ्यांनी आपला अंदाज बघितलेला नाही. या चॅनलच्या 2024चा मान्सूनचा अंदाज संपूर्णपणे दिलेला आहे, तो आपण जरूर बघा. यावर्षी मान्सून हा मुबलक प्रमाणात बरसणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी फारशी चिंता करण्याची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.